क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, जिल्हा Amateur Sport Karate Do Association Amravati, Narayanrao Rana महाविद्यालय बडनेरा, शारीरिक शिक्षण विभाग, राजेश्वर union high school Badnera, the fighter sport club Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, सुट्ट्यांचा पुरेपूर उपयोग व्हावा म्हणून निशुल्क ग्रीष्मकालीन क्रीडा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. निरोगी जीवनशैली, तणावमुक्त सुदृढ आरोग्य व उत्तम शरीरयष्टी यासाठी आज खेळाला महत्त्व आलं असून क्रीडा कौशल्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक अधिक्षमतांचा विकास साधण्यासाठी प्रयत्न करण्यात येतोय. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अवास्तव बाबींना महत्त्व न देता क्रीडा शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सदर शिबिर हे घेण्यात आलं होतं, असे मुख्य प्रशिक्षक सोनल रंगारी यांनी सांगितलं आहे. सेन्सेई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनामध्ये नियमित शारीरिक तंदुरुस्तीसाठी व्यायाम, karate, yoga, marshal art, शिवकालीन मर्दानी खेळ, रोप स्किपिंग, स्वसंरक्षण, बुद्धिबळ, मैदानी खेळ व व्यक्तिमत्व विकासबद्दल प्रशिक्षण देण्यात आलं आहे. सदर प्रशिक्षण शिबिराचा समारोपीय कार्यक्रम नुकताच सार्वजनिक कपिल बुद्ध विहारच्या सभागृहामध्ये संपन्न झालाय. समारोपीय कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून माजी मनपा स्थायी समिती सभापती प्रकाश बनसोड, प्रमुख अतिथी प्राध्यापक अमोल मिलखे, गजानन सावंत, सुभाष बेलेकर, विपिन मसी, सौ स्नेहल प्रवीण पुणकर तसेच इयत्ता दहावीमध्ये बडनेरामधून प्रथम स्थान प्राप्त करणारी सत्कार मूर्ती कुमारी रसिका राजेंद्र धुर्वे व्यासपीठावर उपस्थित होते. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सर्व उपस्थितगण मान्य अतिथींचे, पालकांचे मने चित्तथरारक असे प्रात्यक्षिक सादर करून जिंकून घेतली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साई स्पोर्ट अँड म्युझिकल अमरावतीचे संचालक राजेश लवणकर यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना सहाय्यक प्रशिक्षक म्हणून कार्य करणाऱ्या व शिबिरार्थींना प्रशिक्षण देणाऱ्या सहाय्यक प्रशिक्षक व उत्कृष्ट शिबिरार्थी तसेच सत्कारमूर्ती यांना त्यांच्यातर्फे सन्मान चिन्ह देण्यात आलं. सदर शिबिराकरता सर्व पाहुणे मंडळींनी या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचाली व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Bureau report, R C N news.